चिंटू.
काय? मस्त आहे.
त्यासाठी ना इथं खलबत्त्यामध्ये बडीशेप घेतली आहे, एक चमचा बडीशेप घालायची. इथं सुंठ पावडर घातली आहे मी, म्हणजे आल्याची पावडर. आता यामध्येच आहे ना अगदी थोडासा घालायचा आहे जायफळाचा तुकडा, याने फ्लेवर खूप छान येतो म्हणून घातलाय. इथे एक वेलची घातली, हिरवी वेलची, आणि खलबत्त्यामध्ये घालून ना चांगलं कुटून घ्यायचंय. अगदी भरड करून ठेवायची याची. भरड केली ना म्हणजे हे मसाले बघा दाताखाली आले ना तर याची चव खूप छान लागते. मिक्सरमधून सुद्धा काढू शकता, पण मिक्सरमध्ये जर केलं ना तर अगदी फाईन पावडर होईल याची. तर मला याची फाईन पावडर करायची नव्हती, थोडेसे जाडसर मसाले ठेवायचे होते. आता इथे एक पॅन ठेवलाय, या पॅनमध्ये ना अर्धा ग्लास पाणी घातलेले, यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. आता यामध्ये घालायचे तयार केलेला मसाला, आणि हा मसाला आहे ना डायरेक्ट पाण्यामध्ये घातला ना त्याचा खमंगपणा खूप छान वाढतो. इथं ना खसखस घातली एक चमचा आणि एक चमचा तीळ घातलेले, थोडीशी रंगासाठी हळद घातलेली. आता इथं बघा जेवढा गूळ आहे ना त्याच्या जास्त आपल्याला म्हणजे अर्धी एक वाटी जर गूळ असेल तर दीड वाटी आपल्याला इथं पीठ घालायचंय. आणि इथं ना बघा अर्धी वाटी गूळ होता तर त्यासाठी ना इथं एक वाटी मी पीठ घेतलेले. जर मेजरमेंट व्यवस्थित असेल ना तर दशमीला चव खूप छान लागते. आणि अशी दशमी आहे ना आमच्या इथं तरी आहे ना आषाढ महिन्यात म्हणजे आखाडात केली जाते. आता या पाण्याला आहे ना हलकीशी उकळी आली, या उकळीमध्ये आपल्याला घालायचंय गव्हाचं पीठ. तर इथं बघा मी एक वाटी वाटीच्या मेजरमेंटमध्ये दाखवलंय, मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि याची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे थोडक्यामध्ये. तर तुम्ही आहे ना डायरेक्ट पीठ पिठामध्ये आहे ना सुद्धा गूळ घालून मळू शकता, पण त्याची चव आणि याची चव खूप अशी भन्नाट चव येते उकड काढून केलेली दशमीची. आणि याची ना आपल्याला यामध्ये काही पुढचे जिन्नस ऍड करायचे. आता इथं मी घालणार आहे एक चमचा बेसन आता, आणि ह्यामध्ये ना घालणार आहे एक चमचा मक्याचं पीठ. मक्याचं पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मक्याच्या पिठाने आहे ना अगदी खस्ता आणि अगदी थोडीशी कुरकुरीत खमंग अशी चव लागते. तुम्हाला आवडत असेल तर ना घाला, नाही आवडत नसेल घातले ना नुसतं बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ सुद्धा घालतात, पण काही ठिकाणी ज्वारीचं पीठ घालतात आणि काही ठिकाणी आहे ना बेसन घालतात किंवा मक्याचं पीठ घालतात. तुम्हाला तुमच्याकडं जे पीठ असेल उपलब्ध ना ते पीठ तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. आता हे पीठ आहे ना चांगलं आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. याचा बघा गोळा चांगला तयार झालेला आहे. आता यावरती आहे ना एक झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची, हलकीशी वाफ काढायची आहे आणि हे पीठ आहे ना वाफ काढल्यानंतर अगदी तयार झालेले. इथं एक परात घेतली मी आणि या परातीमध्ये ना हे पीठ काढून घ्यायचंय. तर पावसाळ्यामध्ये काय होतं, अगदी मधल्या आदल्या भुकेसाठी ना अशी अगदी खमंग दशमी तुम्ही करू शकता आणि मुलांना सुद्धा आहे ना मधल्या वेळेसाठीच मी ही दशमी बनवतीये. खूप छान लागते चवीला आणि जे मसाले घातलेत ना हे मसाले दशमी आपण केल्यानंतर दाताखाली आले ना तर त्याची चव खूप छान लागते. आता इथं परातीमध्ये पीठ घातल्यानंतर आहे ना यामध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे मी. हे घरातलंच तूप आहे, म्हशीचं तूप घेतलंय मी. तुमच्याकडे जर साजूक तूप असेल ना तर ते सुद्धा घालू शकता. पीठ गरम असल्यामुळे ना मी काय करणार आहे, इथं ग्लासने ना हे पीठ चांगलं चेंगरून घेणार आहे. म्हणजे ना जे मसाले आपण घातलेत ना ते सुद्धा पिठामध्ये चांगले लागले जातील आणि पीठ सुद्धा आहे ना चांगलं असं एकसंध येईपर्यंत मळून घ्यायचंय. खूप झटपट आणि अगदी कमी काम खाऊ ही रेसिपी आहे. करायला जर म्हणलं ना तर एकदम सोपी रेसिपी ही. आणि तुमच्याकडे ना दशमी कशी बनवली जाते मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या ना छान छान कमेंट ऐकायला खूप छान वाटतं आणि आपण कुठंतरी रेसिपी आपल्या छान आहेत किंवा रेसिपी मुलं लोकांना आवडत आहेत याचं समाधान मिळतं. हे पीठ आहे ना बघा बोलता बोलता चांगलं मळून घेतलेले, याचा चांगला गोळा करून घ्यायचा आहे आणि हा गोळा आहे ना आपल्याला एक पाच ते सात मिनिटं झाकून ठेवायचा आहे जेणेकरून पीठ चांगलं मुरलं जाईल. आता बरोबर आठ मिनिटं झालेली आहेत आणि पीठ बघू शकताय छान असं मुरलेलं आहे, थंड पीठ झालेलं आहे. अगदीच गरम असताना दशमी लाटायला नाही घ्यायची. आणि इथं आहे ना मी दोन गोळे करून घेतलेले आहेत. आता या दोन गोळ्याचीच मी तुम्हाला दशमी करून दाखवणार आहे. आता इथं आहे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर काही ठिकाणी आहे ना तांदळाचं पीठ सुद्धा लावतात, पण मी आज तुम्हाला गव्हाच्या पिठामध्ये दाखवणार आहे. आणि गव्हाचं पीठ लावून आहे ना ही दशमी आहे ना लाटून घ्यायची. अगदीच जाडसर नाही लाटायची आणि अगदीच पातळसर नाही लाटायची. पातळसर का नाही लाटायची, कारण आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, त्याच्यामुळं काय होईल दशमी आहे ना अगदी कडक होईल आणि कडक दशमी सुद्धा खूप छान लागते खायला. अगदी थोडीशी खमंग कुरकुरीत दशमी सुद्धा कडक छान लागते, पण आपल्याला ही दशमी आहे ना तुपासोबत खायची आहे म्हणून थोडीशी मौसूद करणार आहे. अगदी रुमालासारखी आहे ना ही दशमी मौसूद होती. बघा इथं छान लाटून घेतली आहे मी आणि इथं तवा ठेवलाय, यामध्ये आहे ना एक चमचा तूप घातलेले. तुपामुळे काय होतं, आपण गूळ घातलेला आहे, दशमी तव्याला चिटकत नाही आणि एक बाजू पूर्ण व्यवस्थित भाजल्यानंतर दशमी उलटायची आहे. तर बघू शकताय कलर खूप छान आलेला आहे याला आणि अशी जर दशमी तुम्ही बनवली ना तर मोकळ्या वेळेत ना मुलांना अगदी पौष्टिक नाश्ता सुद्धा किंवा डब्याला सुद्धा अशी दशमी करून देऊ शकता तुम्ही. पण पावसाळ्यामध्ये कसं होतं, थोडीशी भूक लागते मधल्या आदल्या वेळेमध्ये, तर अशी दशमी जर तुम्ही मुलांना करून दिली ना तर मुलं ना खरंच अशीच प्रत्येक वेळेला कर म्हणतील, इतकी छान खमंगपणा येतो यामध्ये आपण जायफळ घातल्यामुळं. आणि ही दशमी आहे ना दोन्ही साईडनं बघा तूप लावून आहे ना खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. खूप टेस्टी झाली आणि कलर बघू शकताय, कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. दशमी चांगली आहे ना एका साईडनी भाजून झालेली. आता ही दशमी आहे ना मी काढणार आहे प्लेटमध्ये. प्लेटमध्ये ना ह्या दशम्या सगळ्या मी काढून घेते आणि अशा सगळ्या दशम्या आहेत ना मी करून घेतलेल्या आहेत. कलर बघू शकताय, कलर किती छान आलेला आहे याला, तो अगदी झटपट करून तयार होती. आणि बघू शकताय अगदी रुमालासारखी सॉफ्ट झालेली आहे. तर तुम्ही ना अशी दशमी बनवली आहे का, किंवा दशमी बनवताना तुम्ही कोणती पीठं यामध्ये ॲड करता ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आता मी तुम्हाला आहे ना ही दशमी आहे ना खाऊन दाखवणार आहे. यावर थोडंसं तूप घातलेले आणि ही तुपाबरोबरच दशमी छान लागते खायला. करा आणि कमेंट.